कसं आहे मित्रांनो, मग तुम्ही पाहू शकता. आज आला तर मी इकडं नाशिकमध्ये शनिवारपासून. तर मग इंस्टाग्रामला आपण नवीन अकाउंट खोललं आहे. अकाउंटचं नाव आहे siddhu. तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल आता siddhu पाहू शकता, siddhuचे व्हिडिओ बी. मग काय नाशिकमध्ये पाहा तुम्ही, फुल ट्रॅफिक होती. माझे फॅन पण यायला पुढं तीन तीन जण माझे फॅन होते. काय ते पाहिजे राव, त्यांना काय झालं काय माहिती. ते म्हणतात जाऊ दे पुढं आपल्याला यार. मग तुम्ही आपलं पूल बी पाहू शकता. त्यांना वाटलं धडकले त्या गाडी. आणि मग काय आलो इकडं, साहेब जण वाहतूक होती इकडं. हे पहा नाशिकमध्ये होलसेल भाव ते झोके ते लय भारी, तुम्ही पाहून घ्या पहिले. मग काय कपाटा बी होलसेल भाव आहे नाशिकमध्ये. हो लय पुढं चाललं तर.